पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणात आणि पोलीस प्रशासनात गेली पंचवीस वर्ष आपल्या नावाचं गूढ वलय निर्माण केलेलं व्यक्तिमत्व म्हणजे उमेश चांदगुडे. ही व्यक्ती आज पिंपरी चिंचवड शहर भाजपची थिंक टँक म्हणून ओळखली जाते. कुठलीही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवण्याचं कसब त्यांच्यात असल्याचं आज बोललं जातंय. आदराने त्यांना सगळे उमेश भाऊ म्हणतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात नेमकी काय जादू आहे, हे नेमकं काय रसायन आहे, याचा उलगडा त्यांच्यासोबत असणाऱ्यांना देखील अजूनपर्यंत झालेला नाही. बत्तीस वर्षापूर्वी तेव्हाच्या pune शहर पोलीस दलात उमेश भाऊ नोकरीला लागले. मात्र आपलं आयुष्य म्हणजे पोलिसांची काठी घेऊन नोकरी करत फिरणारं नसून या काठीची जादू नेमकी काय असते हे दाखवण्याचं कौशल्य आपल्या अंगी असल्याचा साक्षात्कार त्यांना लवकरच झाला. मग पोलीस खात्याची नोकरी सोडून देत त्यांनी पूर्ण वेळ राजकारणाकडे आपला मोर्चा वळवला. जोडीला एका छोट्या व्यवसायापासून सुरुवात करत उद्योजक म्हणून स्वतःला घडवण्यास त्यांनी सुरुवात केली. महाराष्ट्रात ठाकरे नावाचं एक वलय आहे, दरारा आहे. त्याच ठाकरे घराण्याचे उद्धव ठाकरे देखील उमेश भाऊंच्या वलयाने प्रभावित झाले आणि दोन हजार नऊमध्ये उमेश भाऊ थेट शिवसेनेचे pune जिल्हा प्रमुख झाले. उमेश भाऊ नेते बनले खरे, मात्र पुढे शिरूरचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याबरोबर त्यांचे खटके उडू लागले. या दरम्यान परदेशात गेलेल्या उमेश भाऊंचं जिल्हा प्रमुखपद अचानक काढलं गेलं. संतप्त झालेल्या उमेश भाऊंनी मग दोन हजार चौदाच्या निवडणुका तोंडावर असतानाच थेट शिवसेनेला जय महाराष्ट्र ठोकला. मग व्यवसाय धंद्यावर पूर्ण वेळ लक्ष केंद्रित करत त्यांनी अल्पावधीतच एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल तेवीस कंपन्यांचे संचालक बनत राज्यातील यशस्वी उद्योगपती ते बनले. या प्रचंड व्यापातही पिंपरी चिंचवड या होमपिचकडे मात्र त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. शहर भाजपमध्ये ते दोन हजार चौदापासून मिस्टर इंडियाची भूमिका बजावू लागले. थोडक्यात दृश्य स्वरूपात दिसत नाही अशी कामे ते अदृश्य रूपात बजावू लागले आहेत. शहराच्या राजकारणातील जगताप विरुद्ध लांडगे या सत्ता सत्ता संघर्षात मोड बांधण्याचं काम असो की शहराच्या राजकीय घराण्यात उफाळलेलं संघर्षाचं वादळ शांत करण्याचं काम असो, हे त्यांना कसं शक्य होतं याचं प्रत्येकाला कायम आश्चर्य वाटत आले. त्यांना कोण चाणक्य म्हणतं तर कोण मास्टर माइंड तर कोण किंग मेकर, दबक्या आवाजात त्यांना भाई देखील म्हटलं जातं. उमेश भाऊ म्हणजे आज राजकीय पटलावरील एक न उलगडणारं कोडं झाले. भाऊंच्या पश्चात शहरात तुषार हिंगे व कुणाल लांडगे हे उमेश भाऊंचा चेहरा म्हणून आज काम करतात. प्रत्यक्ष युद्ध न करता सभागृह असो, रणांगण असो की राजकीय घराणं असो, सगळं नियंत्रित करण्याची कला ज्याप्रमाणे काही लोकांमध्येच असते तशी हातोटी प्राप्त केलेला हा वलयांकित चेहरा आज पिंपरी चिंचवड भाजपचा न दिसणारा चेहरा बनला आहे.